बनावट कागदपत्रांच्या आधारे शासनाची 13.5 कोटींची फसवणूक प्रकरणी 11 संशयितांना अटक, 4 दिवसांची पोलीस कोठडी. महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाची 13,41,71,866 रुपयांची फसवणूक व अपहार प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. त्यापैकी 11 जणांना गावभाग पोलिसांनी अटक केली. विभागीय गोदामातील साहित्याच्या कर्जाच्या बनावट पावत्या बँकेत तारण ठेवून खोटी कागदपत्रे व पावत्या बनवणे आणि रजिस्टरमध्ये खोट्या नोंदीसह विमा कंपनीकडे पैसे न भरता गोदामचे भाडे बुडवत ही फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणी गावभाग पोलिसांनी वखार महामंडळाचा निलंबित सहाय्यक साठा अधीक्षक तथा इचलकरंजी केंद्र प्रमुखासह 19 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. याबाबतची फिर्याद वखार महामंडळाच्या विभागीय व्यवस्थापक तृप्ती कोळकर यांनी दिली आहे. गुन्हे दाखल असलेल्या संशयितांपैकी चंद्रकांत नानासो मगर वय 56 राहणार नागाव तालुका वाळवा, पोपट मुरलीधर पाटील वय 60 राहणार भडकंबे तालुका वाळवा, श्रेयस संजय माने वय 23 राहणार ताकारी, कुमार दशरथ जाधव वय 59 राहणार ताकारी तालुका वाळवा, आनंदा बाबूराव जाधव वय 65 राहणार घोगाव, प्रल्हाद बाबूराव जाधव राहणार घोगाव तालुका पलूस, जयंत नरहर व्यास राहणार इस्लामपूर वय 53, ज्ञानेश्वर नारायण पेटकर वय 49, यश सुधीर जाधव वय 22 दोघे राहणार ताकारी, सुशांत माणिकराव कोळेकर वय 28 राहणार रेठरे हरणाक्ष तालुका वाळवा, कृष्णात पोपट फारणे वय 52 राहणार फारणेवाडी तालुका वाळवा या 11 जणांना अटक केली आहे. या सर्वांना न्यायालयासमोर हजर केले असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मुख्य संशयित निलंबित सहाय्यक साठा अधीक्षक तथा केंद्र प्रमुख मोहम्मद शाबुद्दीन पेंढारी राहणार रुकडी, रज्जाक नूर मोहम्मद मोटलानी, तय्यब रज्जाक मोटलानी, तबसुम तय्यब मोटलानी सर्व राहणार ताकारी तालुका वाळवा, महाराष्ट्र ट्रेडिंग कंपनी ताकारी, इरफान तय्यब मोटलानी, मयूर विठ्ठल भोसले राहणार विठ्ठा, साहेबराव बबन आडके राहणार तुपारी तालुका पलूस, तानाजी आनंदा मराळे राहणार दह्यारी तालुका पलूस या 8 जणांचा शोध घेण्यात येत आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.